नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा विश्व या ॲप्लिकेशनवरती व स्पर्धा विश्व या यूट्यूब चॅनलवरती मी अमोल गायके सर्व स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या भावी अधिकाऱ्यांचं आपल्या चॅनलवर मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण मराठी व्याकरणातला अत्यंत महत्त्वाचा घटक अभ्यासणार आहोत. त्याचं नाव आहे अलंकार आणि अलंकाराचे प्रकार. मग अलंकार आणि अलंकाराचे प्रकार शिकत असताना बघा, आपण अलंकाराची व्याख्या समजून घेऊ. अलंकाराची व्याख्या आहे, व्यक्तीच्या सौंदर्यात ज्या गोष्टी भर टाकतात त्याला आपण अलंकार असे म्हणतात. मग अलंकारामध्ये दागिने वगैरे या सर्व गोष्टी येतील. त्यानंतर भाषेचे सौंदर्य वाढवण्यासाठी वापरलेल्या तंत्राला भाषेचे अलंकार असे म्हणतात. 3 नंबरची व्याख्या आहे, ज्या शब्दामुळे भाषेला शोभा येऊन तिच्या सौंदर्यामध्ये भर पडते अशा शब्दाला शब्द अलंकार असे म्हणतात. मग अलंकाराचे काही प्रकार आहेत, ते आपण समोर बघू. अलंकाराचे मुख्य दोन प्रकार आहेत. त्यामधील पहिला प्रकार आहे शब्द अलंकार आणि दुसरा प्रकार आहे अर्थ अलंकार. मग शब्द अलंकारामध्ये त्याचे परत उपतीन प्रकार पडतील. पहिला आहे अनुप्रास अलंकार, दुसरा आहे यमक अलंकार आणि तिसरा आहे श्लेष अलंकार. त्यानंतर अलंकाराचा मुख्य प्रकारामध्ये दुसरा प्रकार आहे अर्थ अलंकार. अर्थ अलंकारामध्ये जवळपास 22 प्रकार आहेत. त्यामध्ये पहिला आहे उपमा अलंकार, उत्प्रेक्षा अलंकार, रूपक अलंकार, अपह्नुती अलंकार, व्यतिरेक अलंकार, अनन्वय अलंकार. त्यानंतर दृष्टांत अलंकार, अर्थन्यास अलंकार, भ्रांतिमान अलंकार, संसदेह अलंकार, अतिशयोक्ती अलंकार, स्वभावोक्ती अलंकार. त्यानंतर पर्यायोक्त अलंकार, व्याजस्तुती अलंकार, व्याजोक्ती अलंकार, चेतना गुणोक्ती अलंकार, सार अलंकार, असंगती अलंकार. त्यानंतर विभावना अलंकार, विशेषोक्ती अलंकार, विरोध किंवा विरोधाभास अलंकार असे हे अलंकार अर्थ अलंकाराचे प्रकार आहेत. त्यानंतर पुढे बघा, मग अलंकाराच्या सिरीजमध्ये ज्या विद्यार्थ्यांना जॉईन व्हायचं असेल त्या विद्यार्थ्यांनी 8087548415 या नंबरवरती हाय पाठवून आपले नाव, तालुका, जिल्हा मला कमेंट करा. मी त्यांना आपल्या मराठी व्याकरणाच्या सिरीजच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करून घेतो. या ठिकाणी मी थांबतो. सर्वांना जय हिंद.